नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत पालकचा पनीर घालून तयार केलेला पराठ्याची रेसिपी शेअर करणार आहे. पनीरचं स्टफिंग काटोकाट अगदी भरलेलं असतं, त्यामुळं खायला इतका अप्रतिम लागतो. घरातील प्रत्येकालाच आवडेल अशी रेसिपी आहे. वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता पाण्याला उकळी आली की ह्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेला पालक टाकून घ्यायचा. पालक साधारण 1 जूड एवढा आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हा पालक डायरेक्ट आपण पाण्यातून काढून थंड पाण्यामध्ये घालायचा आहे. यामध्ये तुम्ही बर्फाचे कडेसुद्धा घालू शकता. यामुळे पालकाची ग्रेव्ही करताना पालकाचा कलर जो आहे तो अगदी हिरवागार राहतो. एक 2 ते 3 मिनटं आपण हा पालक या पाण्यामध्येच ठेवायचा आहे. नंतर ह्या पाण्यातून काढून तो एका मिक्सरच्या बाउलमध्ये आपण घालणार आहोत. पाणी नितळून हा पालक आपण आता मिक्सरमध्ये घालून बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता पीठ मळण्यासाठी घेऊया. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. त्यामध्ये 2 कप एवढं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारण हे अर्धा किलो एवढं गव्हाचं पीठ आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि ह्यामध्ये मी 1 चमचा एवढं साजूक तूप घालून घेणार आहे. तुपामुळे पराठे छान खुसखुशीत तयार होतात. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर सुद्धा करू शकता. यामध्ये आता आपण तयार करून घेतलेली जी पालकची पेस्ट आहे ती पेस्ट आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि पाणी न टाकता शक्यतो आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा जर वापर तुम्हाला लागत असेल तर अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टही मळायचं नाही आहे. आपण नेहमी चपातीसाठी जसं पीठ मळतो तसं पीठ मळून घ्यायचं. आता 15 मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण पनीरची भाजी तयार करायला घेऊया. कढईमध्ये 1 चमचा एवढं तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा याची आपण बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. आता यामध्ये आपण 1 चमचा एवढी धने पावडर घालून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा मी गरम मसाला वापरलेला आहे. किसून घेतलेलं 150 ग्रॅम एवढं पनीर आता आपण ह्यामध्ये घालून या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. पनीर आपल्याला इथे जास्त वेळ परतायचं नाही आहे, नाहीतर पनीर चिवट होऊ शकतं. 1 मिनिटभर आपण आता ह्याला परतून घेऊया. यामध्ये 1 चमचा एवढी मी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप थोडीशी भाजून त्याला जाडसर वाटून घेतलेलं आहे. अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचा आणि याला परतून घ्यायचा आहे. आता गॅस लगेचच बंद करून घ्यायचा आणि पनीर पूर्णपणे थंड करूनच वापरायचं आहे. पीठसुद्धा इथे छान मुरलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये 1 चमचा एवढं तेल घालून त्याला पुन्हा एकदा मळून घेऊया. समान आकारामध्ये सगळे गोळे आपण आता इथे करून घ्यायचे आहेत. गोळ्यांचा आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटा किंवा मोठा सुद्धा ठेवू शकता. मी इथे चौकोनी पराठा दाखवणार आहे, त्यामुळे थोडासा मोठा गोळा इथे मी करून घेतलेला आहे. एवढ्या पिठाचे आपले 6 गोळे तयार करून झालेले आहेत. आता हा पिठाचा गोळा आपण कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि ह्याची एक पोळी लाटून घ्यायची.
पोळी लाटून घेताना थोडीशी पातळच आपण इथे पोळी लाटून घेणार आहोत, कारण आपण ह्यामध्ये स्टफिंग भरल्यानंतर ह्याचा आपण चौकोनी पराठा तयार करणार आहोत. मधोमध 2 चमचे एवढं आपण पनीर घालून घ्यायचं आहे. पनीर सर्वत्र पसरवून घ्यायचं आणि थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आता चौकोनी पराठा तयार करण्यासाठी मी इथे व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीनं ह्याच्या दोन्ही बाजू फोल्ड करून घ्यायच्या आणि ह्या दोन्ही एकमेकांना चिटकवून घ्यायच्या. दोन्ही साईडनं आपण अशीच प्रोसेस करायची आहे आणि दोन्ही साईडनं चिटकवून एकावर एक असा पराठ्याची पारी घालायची आहे. या पद्धतीनं पराठ्याच्या दोन्ही कडा छान दाबून घेतल्या की पराठा कुठेही फुटत नाही आणि लाटताना सुद्धा यामधून सारण बाहेर येत नाही. या पद्धतीनं चौकोनी पराठा लाटून घ्यायचा. पराठा लाटताना थोडासा जाडसर पराठा लाटून घ्यायचा. आता आपण आणखीन एक पराठ्याची मी तुम्हाला फोल्ड करून दाखवणार आहे. या पद्धतीने गोलाकार पोळी तयार करून घेतल्यानंतर मधोमध पनीर भरून घ्यायचं. आता पराठ्याच्या दोन्ही साईड अशा एकावरती एक ह्या पद्धतीनं दाबून घ्यायच्या. त्या साईडनं दुसरीसुद्धा आपण साईड आता ह्याच पद्धतीनं एकावरती एक दाबून घ्यायची आहे. या पद्धतीनं पराठा तयार करून घेतला तर अगदी काटोकाट असं आतलं सारण पसरलं जातं, कुठेही पिठासारखं वाटत नाही. एका साईडला पीठ आणि एका साईडला सारण असं अजिबात होत नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोलाकार किंवा त्रिकोणीसुद्धा पराठे लाटून घेऊ शकता. पराठा तुम्ही कसाही बनवा, कोणत्याही शेपमध्ये बनवा, त्याच्या चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. पराठा खायला अगदी अप्रतिम लागतो, नक्की करून पहा. आता आपण इथे गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. आता यावरती आपण हा पराठा टाकून घेऊया. एक साईड भाजून झाली की ह्याला पलटी करून घ्यायचं आणि वरून तुमच्या आवडीनुसार तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. मी इथे तेल लावून घेत आहे. दोन्ही साईड छान अशा खरपूस भाजून घ्यायच्या. मस्त असा खमंग असा पराठा आपला इथे बनवून तयार होतो. पराठा तुम्ही बघू शकता, पराठा आपला कुठेही फुटत नाहीये, त्याच्यातून सारण अजिबात बाहेर येत नाही. पराठा मी ज्या पद्धतीनं तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीनं तुम्ही जर तयार करून पाहिला तर तुमचे पराठे मी केलेल्या पराठ्यासारखे अगदी मस्त खमंग आणि खुसखुशीत तयार होतील. सांगितलेल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. मस्त असा अगदी ट्रान्सपरंट पनीर दिसणारा पराठा बघता क्षणी प्रत्येकालाच खावासा वाटेल असा हा Paneer Paratha लागतो. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल बटन नक्की दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन येणाऱ्या रेसिपी लगेचच तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.